खोपोलीच्या शिवालय कार्यालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यालयामध्ये आज पक्षप्रवेश करण्यात आलं. यावेळी विनानगर, मोहनवाडी, प्रकाशनगर, भानवत बौद्धवाडा या ठिकाणच्या तरुण वर्गाने आज शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केले. यावेळी पक्षप्रवेशाच्या वेळी सुनील पाटील कर्जत खालापूर संघटक, तसेच अनिता पाटील महिला जिल्हा संघटक रायगड व संतोष देशमुख खोपोली शहर प्रमुख, पंकज रुपवते युवा सेना खोपोली शहर अधिकारी, सुजाता बने तसेच सुधा दाभाडे, नंदा धामट, पणी रावत व संघटक किशोर श्री शिगवण व अन्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी कर्जतचे पंढरीनाथ राऊत हेही उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
शिवसेना आदित्य ठाकरे साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ.
विधानसभेच्या आधीच या ठिकाणी खोपोली शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची या ठिकाणी कुठेतरी तरुण वर्ग जो आहे आकर्षित होऊन आज ताकद जी आहे वाढताना दिसत आहे. या ठिकाणी त्यांचे कर्जत खालापूरचे संपर्क प्रमुख माझ्यासोबत उभे उभे आहेत. साहेब, काय सांगाल मला, आज आपण या ठिकाणी तरुण वर्ग जो आहे आकर्षित होऊन शिवसेनेमध्ये बळ देण्यासाठी येतोय आणि येणाऱ्या विधानसभेसाठी जी ताकद आहे या तरुणाच्या रूपाने दिसत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या या विधानसभा रणधुमालीमध्ये अनेक पक्षामध्ये लोक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करतायत. अतिशय आनंद होतो. आपण पाहिलं असेल की हा तरुण वर्ग आज ज्या ठिकाणी जो जमला की ज्यांनी प्रवेश केला तो तो विश्वास हा पक्षावरती आहे. कारण आपण गेल्या विधानसभेला देखील शिवसेना पक्षाचाच आमदार या ठिकाणी निवडून आला आणि यावेळेस देखील 2024ला देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा म्हणजे शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी महाविकास आघाडीचा फडकणार आहे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगेन. कारण शेवटी विश्वास हा जनतेचा, जो नेतृत्व विश्वासार्हता ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडेच ती जनता आकर्षली जाते आणि ह्या तरुण वर्ग खऱ्या अर्थाने जो विश्वास आमच्या नेतृत्वावरती आहे, म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांनी कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा चांगलं काम केलं, महाराष्ट्राला सांभाळण्याचं काम केलं आणि अनेक विकास कामांची खऱ्या अर्थाने सुरुवात त्यांनी केली होती, परंतु मधल्या टायमामध्ये जो काही प्रकार घडला तो कोणाला आवडलेला नाही. म्हणून आता जे काही युती सरकार बसलंय त्याला लोकसभेला जशी जागा दाखवून दिली, या विधानसभेला देखील नक्कीच ही जनता जागा दाखवून देईल. आणि म्हणूनच हा तरुण वर्ग असेल, महिला भगिनी असतील, या विधानसभेला पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती करतील आणि येत्या या विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीचाच भगवा फडकेल, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि ही जी काही तरुण मंडळी ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केला आहे त्यांना त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. शेवटी त्यांनी आज आमच्यावरती विश्वास ठेवला, आमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला, त्या विश्वासाला कुठे आम्ही तडा जाऊन देणार नाही. त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, त्यांच्या जे काही सुखदुःखामध्ये असेल, जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न आधी देखील केला आहे, पुढे देखील आम्ही लोक करणार आहोत, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी करणार आहेत. शेवटी विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. खोपोली शहरामध्ये देखील पाहिलं असेल आपण अनेक भागातून, मग मोहनवाडी असेल, प्रकाशनगर, सिद्धार्थनगर असेल, वीणानगर असेल, अनेक भागात ही तरुण मंडळी या ठिकाणी आज प्रवेश केला आहे, अजून देखील प्रवेश करणार आहेत. म्हणजे तुम्हाला हा तर ह्या ट्रेलर आहे, आमचे छोटे मोठे प्रवेश चालू आहेत, परंतु खूप मोठा प्रवेश थोड्या दिवसामध्ये होतोय. आज त्यांची देखील कालच मिटिंग त्या ठिकाणी केली, आज फायनल मिटिंग होणार आहे आणि ते देखील आपल्यामध्ये प्रवेश करतायत. राहिला प्रश्न येणाऱ्या ह्या विधानसभेमध्ये बऱ्याच अफवा या ठिकाणी पसरवल्या जातात, तर कुठल्याही अफवावरती कोणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी असेल आणि आमच्या महाविकास आघाडीच्या घटकांनी असेल, कोणीही कुठलाही विश्वास अफवांवरती ठेवू नये. शेवटी अंतिम निर्णय हा पक्ष नेतृत्व म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून ते घेतील आणि जो कोणीतरी निर्णय घेतील या मतदारसंघामध्ये त्याचं काम प्रामाणिकपणे आमचे संपूर्ण पदाधिकारी केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी पुन्हा एकदा 2024ला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच उमेदवार निवडून येईल, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. शेवटी जनता ही हुशार आहे, लोकसभेला दाखवून दिलं, 18,000चं मताधिक्य ह्या मतदारसंघामध्ये दिलंय. भले नौका उमेदवार होता तरी सुद्धा आपण पाहिलं असेल की 18,000चं मताधिक्याचं मागचा लीड तोडून त्यांनी त्या उमेदवारावरती 18,000चं मताधिक्य दिलं. आणि येत्या या विधानसभेला देखील काही लोक आमच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात का तुम्ही दोन उमेदवार आहेत, उमेदवार भले इच्छुक कोणी असेल पण शेवटी निर्णय हा मातोश्री घेणार आहे, पक्षश्रेष्ठी घेणार आहे, त्या नेतृत्वावरती आम्ही विश्वास ठेवणार आहोत. आणि ज्यांना कोणाला उमेदवारी देतील त्याचा प्रामाणिकपणे मी असेल, नितीन सावंत असेल, आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आहोत. परंतु पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि माझ्या या पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी त्यांना ज्या पदाधिकारी म्हणून आम्ही ज्या नियुक्त्या केल्यात त्यांना देखील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्यांच्या पक्षामध्ये स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जत खालापूरचे जे संघटक आहेत सुनील पाटील यांनी म्हटलं आहे की आमच्या पक्षामध्ये जो भ्रम आणि अफवा जो पसरवण्याचं काम जो विरोधक करत आहे, याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये आणि येत्या काळामध्ये, विधानसभेच्या काळामध्ये नितीन सावंत असतील किंवा सुनील पाटील असतील, कोणीही उमेदवार जो या ठिकाणी रिंगणात उद्धव बाळासाहेब ठाकरे देतील, त्या पक्षशिष्टाच्या विश्वासाने आम्ही हा काम जो आहे मोठ्या संख्येने त्याला निवडून आणण्याचं काम, म्हणजे 2024चा आमदार हा कर्जत खालापूर विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच असेल, असा दावा जो आहे कर्जत खालापूरचे संघटक सुनील पाटील यांनी केलेला आहे. मी कॅमेरासह संतोष गोतारने, संघर्ष रायगड, खोपोली, रायगड.